करवीर तालुक्यातील हळदी इथं भोगावती नदीत दरवर्षी मासे मरण्याचं सत्र सुरूच आहे. इथल्या बंधाऱ्याजवळ मृत माशांचा खच पाहायला मिळतोय. हे मासे नेमके कशामुळे मरतात, त्यांचा मृत्यू नैसर्गिक असतो की मानवनिर्मित हे स्पष्ट झालेलं नाही. ही घटना घडल्यावर प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून पाण्याचे नमुने घेण्याचं काम केलं जातं, पण माशांच्या मृत्यूचं नेमकं कारण तेही सांगू शकत नाहीत. त्यामुळे भोगावती नदी पात्रात मृत माशांचा खच आजही पाहायला मिळतोय. औद्योगिक सांडपाणी आणि पाण्यातील ऑक्सिजन पातळी कमी होणं यामुळेच नदीतील माशांबरोबर इतर जलचर प्राण्यांचा मृत्यू होतो, अशी कारणं प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून सांगितली जातात आणि ते सत्य देखील आहे. करवीर तालुक्यातील हळदी इथं मासे मृत होण्याची घटना दरवर्षी अगदी ठरल्याप्रमाणेच घडते. सोमवार संध्याकाळपासून हळदीमधील Kolhapur पद्धतीच्या बंधाऱ्याशेजारी पाण्यावरती लहान मोठे हजारो मासे मृत अवस्थेत पाण्यावर तरंगत होते. त्यापैकी अर्धमेले तरंगणारे मासे पकडण्यासाठी हळदी आणि परिसरातील काही मासे शौकीनांनी गर्दी केली होती. दुसरीकडे दरवर्षी हळदीजवळ मृत माशांचा खच लागतो, पण एवढ्या मोठ्या संख्येनं मासे मरत असताना केवळ इथल्या पाण्याचे नमुने घेण्यापलीकडे प्रदूषण नियंत्रण मंडळ काहीच करत नाही. बंधाऱ्याजवळ तसंच पाठीमागील बाजूला किती नाले नदीत मिसळतात, त्यातून घरगुती सांडपाण्यासोबतच औद्योगिक सांडपाणीही मिसळतं का याची शहानिशा करणंही आवश्यक आहे. हे रासायनिक पाणी नदीमध्ये मिसळल्यामुळं मासे मृत होण्याच्या घटना घडतात असं तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे, पण त्याला प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून दुजोरा मिळत नाही.
भोगावती पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात माशाची मर झालेली आहे, पाणी दूषित झालेलं आहे. दरवर्षी प्रदूषण नियंत्रण मंडळ पाण्याचे नमुने घेतात, पण आजपर्यंत जनतेला कळले नाही की मासे कशामुळे मृत्युमुखी पडतात. प्रदूषण मंडळाने जनतेला सांगावं की न भोगावती नदी कशामुळे प्रदूषण होती हे जनतेला सांगावं. जर हे असंच चाललं तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर हो होईल आणि यावर वेळीच उपाययोजना कराव्यात.
नदी प्रदूषणामुळे जलचर प्राण्यांचं अस्तित्व धोक्यात आलंय. भोगावती नदीत कटला, रोहू, टिलाप, मांगूर, मिरगल, कानस, वंजी, मरळ, पाणगा, शिवडा, शेंगाळ, खडस, कोळशी, खवली अशा अनेक जातीचे मासे मोठ्या प्रमाणात आढळतात. या प्रजातींचं संवर्धन आवश्यक आहे. मात्र प्रत्येक वर्षी प्रदूषित होणाऱ्या पाण्यामुळे माशांच्या अनेक जाती नष्ट होत चालल्या आहेत. त्यामुळे दरवर्षी मृत होणाऱ्या माशांची नेमकी कारणं काय याचा शोध प्रदूषण नियंत्रण मंडळानं घेणं गरजेचं आहे. बी न्यूजसाठी हळदीहून बंटी पाटील.